खातो पण अंगी लागत नाही. काय खातो? किती खातो? केव्हा खातो? खाताना काय पाहतो? चावतो की नुसतंच गिळतो? खाताना आनंदी असतो की कुरकुर करतो? कसा खातो? बसून खातो की लोळून खातो? सगळ्यांसोबत खातो की एकटंच खातो? टीव्ही समोर खातो की मोबाईल समोर खातो? गरम खातो की थंड खातो? एका मागोमागे खातो की निवांत खातो? खाताना बोलतो की गप्प बसून खातो? खाल्ल्यावर काय करतो? त्याचं रोज पोट साफ होतं का? तो पाणी किती पितो? केव्हा पितो? जेवणाआधी पितो की जेवताना पितो की जेवण झाल्या झाल्या पितो की जेवणानंतर तासाभरानं पितो? घासाची अनुभूती घेतो का? रंग, गंध, चव यांची जाणीव होते का? एक घास 32 वेळा चावतो का? चावताना घासात लाळ उतरते का? सावकाश खाली बसून मांडी घालून जेवतो का? जेवणात कोशिंबीर सोबत घेतो का? घास चावून गिळून झाल्यावर दुसरा घास घेतो का? खाताना आनंदी असतो का? घास गिळताना जाणवतो का? खाल्ल्या खाल्ल्या लोळतो का? शतपावली करतो का? किती खातो? थोडी भूक शाबूत ठेवतो का? खाण्याआधी हात धुतो का? स्वतःच्या हातानं जेवतो का? स्वतः वाढून घेतो का? खाताना सांडतो का? सांडलेलं उचलून ठेवतो का? खरकट ताटात उरवतो का? खाताना प्रतिक्रिया देतो का? खायचं म्हणून खातो का? खाल्ल्यानंतर हात धुतो का? ताट उचलून ठेवतो का? हा, खातो पण अंगी लागत नाही म्हणताना इतके सारे प्रश्न येतात.